नमस्कार, अ, माझं नाव वैभव राम कांबळे. अ, मी सध्या रायगड येथे वनरक्षक या पदावरती रुजू आहे. तर अ, मित्रांनो, मी जेव्हा दोन हजार बावीसला एक भरती झाली होती, पोलीस भरती, त्या भरतीमध्ये मला पेपरला फक्त म्हणजे माझं ग्राउंड चांगलं होतं, पण मला पेपरला अठ्ठेचाळीस मार्क पडले होते. त्यानंतर मग मी यूट्यूबवरती एक अ, सरांचा एक व्हिडिओ बघला. दसरे ते सर आहेत एक, अ, त्यांचा एक स्टडी प्लॅन आहे. तो स्टडी प्लॅन मी दोन ते तीन महिने कंटिन्यू प्लॅन केला. आधी म्हणजे सरांच्या अगोदर मी फक्त सेल्फ स्टडी केली होती, परंतु त्यावेळेस मला फक्त पेपरमध्ये अठ्ठेचाळीस मार्क पडले होते. त्यानंतर सरांचा मी कॉन्टॅक्ट भेटला यूट्यूबवरनं, सरांना कॉल करून मग त्यांच्याकडे स्टडी प्लॅन घेतला. अ, मग त्यानंतर मी तसंच कंटिन्यू जो सरांनी जो प्लॅन दिला त्या प्लॅननुसार मी दररोज तर स्टडी करत गेलो आणि मला वनरक्षक भरतीमध्ये अठ्ठ्याहत्तर मार्क पडले. कारण खूप दिवसांनी नाही, दोन ते तीन महिन्यामध्येच फक्त मी मला पोलीस भरतीला अठ्ठेचाळीस मार्क पडले होते. त्यानंतर जेव्हा मी स्टडी प्लॅन पूर्ण केला तर अ, मला अठ्ठ्याहत्तर मार्क पडले आणि माझं ग्राउंड तर आउट ऑफ होतं, त्यामुळे माझं सिलेक्शन फॉरेस्ट डिपार्टमेंटला झालं. तर मला फक्त एकच सांगायचं आहे, आपण काय करतो की फक्त किती पण अभ्यास करून उपयोग नाही. आपला एकतर अभ्यास हा आपल्याला एकदम नियोजन करून अभ्यास केला पाहिजे. तर अ, मी एकच सांगेल की जर तुम्हाला जर तुमचा खरंच तुम्हाला जर सध्या चाळीस किंवा पंचेचाळीस मार्क पडत असतील तर मी एकच सांगेल की दसरथे सरांकडे एक वर तुम्ही त्यांच्यावर त्यांना कॉल करून त्यांना यावर कॉन्टॅक्ट करावे. मी शंभर टक्के सांगू शकतो की तुम्ही कमीत कमी दोन ते तीन महिन्यात जर सरांचा तुम्ही टास्क कंप्लीट केला तर तुम्ही नक्की ऐंशी प्लस मार्क घेऊ शकतो. तरी सरांचं यूट्यूबवर चॅनल पण आहे, दसरथे सरांचं चॅनल आहे, त्यामध्ये सरांचा काही चार महिन्याचा कोर्स आहे, एक स्टडी प्लॅन आहे. म्हणजे अ, दर दिवशी काय करायचं, आज काय करायचं, उद्या काय करायचं, असा हा चार महिन्याचा कोर्स आहे. तर तुम्ही हा कोर्स घेऊ शकता आणि चांगल्या प्रकारे तुम्ही कमीत कमी तुम्हाला ऐंशी तर मार्क पडतील हे फिक्स सांगू शकतो. तर तुम्ही एक वेळेस सरांच्या कॉन्टॅक्ट करून तुम्ही भेटू शकता. जय हिंद.